सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील पाली येथील अंबिके कुटुंबानं या वर्षीच्या गणेशोत्सवातून एक अद्वितीय भावनिक संदेश दिलाय. त्यांनी आपल्या घरगुती गणेशोत्सवातून बालकांच्या शोषणाविरुद्धचा संदेश साकारलाय. त्यांनी सजावटीमध्ये "चला मोडीत काढूया गतिशून्य, संवेदनाहीन मदनमस्त देह अंतर्गत स्टॉप child abuse" असा संदेश देण्यात आलाय. या भावनिक देखाव्याद्वारे अंबिके कुटुंबानं समाजाला बालकांच्या शोषणाच्या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. त्यांनी आपल्या या अनोख्या उपक्रमाद्वारे गणेशोत्सवाला एक सामाजिक संदेश देण्याचं माध्यम बनवलंय.
घरगुती गणपती सजावट अंतर्गत अंबिके कुटुंबीय पर्यावरणपूरक आणि सामाजिक संदेश देणारा देखावा सादर करणार आहेत. यात मुले व महिलांची सुरक्षा यावर भाष्य करणारा देखावा असणार आहे. वानरांची एक जात आहे, स्क्विरल नावाची. हे वानर म्हणजे रानटीपणाचे उत्तम उदाहरण. या जातीच्या वानरांमधील नर इतर नरांवरही प्रभुत्व गाजवण्याचा प्रयत्न करतात. आपले प्रभुत्व सिद्ध करण्यासाठी, आपली हल्ल्याची इच्छा प्रदर्शित करण्यासाठी, तसेच माद्यांविषयी कामुक भावना व्यक्त करण्यासाठी ते आपले दात विचकतात आणि आपले उभारलेले शिस्न वानरांसमोर धरून दाखवतात. त्यांचे प्रियाराधन हे सुद्धा आक्रमकतेने ठासून भरलेले असते. असे स्क्विरल आज मानव जातीतही आहेतच. ते समाज नावाच्या व्यवस्थेत दबा धरून बसले. त्यांना त्यांच्या भावविश्वावर नियंत्रण मिळवता येत नाही. ते प्रसंगी या स्क्विरल या वानरांप्रमाणेच पिसाटतात आणि त्यांच्या हाताला येईल त्यावर आपली वासना भागवतात. असे गतिशून्य, संवेदनाहीन, मदमस्त देह मोडीत काढायला हवेत. आपणच तयार केलेल्या समाज नावाच्या सुरक्षित आणि जबाबदार यंत्रणेची बूच राखायची असेल तर त्यासाठी आपल्याला आपणच आखलेल्या नियमांना जुगारून चालणार नाही. उलट अधिक परिपक्व आणि सजग समाजाच्या निर्मितीसाठी कधी कठोर तर कधी नियामक पावले उचलावी लागतील. समाज म्हणून असलेल्या माणसाच्या अस्तित्वाला आव्हान देणाऱ्या घटना गेल्या काही दिवसांमध्ये उजेडात आल्या.
या घटना आपल्याला माणूस म्हणून शर्मेनी मान खाली घालायला लावणाऱ्या आहेत. कोल्हापूरमध्ये जे काही झालं ते अत्यंत निंदनीय आहे. 4 वर्षाच्या लहानग्या मुलीसोबत आपल्या वासनेची भूक भागवण्याचा प्रयत्न करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी सर्वसामान्य माणूस करायला लागला आहे. तेव्हा तेव्हा माणूस म्हणून आपण अंतर्बाह्य विचार केलेला असेल कदाचित, पण तो पुरेसा नाही, कारण आता होत असलेल्या घटनांनी.
नमस्कार. सर्वांना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा मी देतो. अंबिके कुटुंबांमध्ये आपल्या सर्वांचं इथे मी स्वागत करतो. अंबिके कुटुंबीय दरवर्षी गौरी गणपतीच्या सणाला म्हणजेच गणेशोत्सवाच्या सणाला सजावट अंतर्गत विविध सामाजिक संदेशपर आणि पर्यावरणपूरक देखावे करण्याचा आमचा हा प्रयत्न असतो. याही वर्षी कोणता विषय घ्यावा इथून सुरुवात झालेली आमची निवड, ते जो विषय घेतलेला आम्ही तो म्हणजे मुलांची आणि स्त्रियांची लैंगिक शोषणाविरुद्ध लढा. म्हणजेच आपण जर पाठीमागे बघितलं या गणपतीच्या मागे तर मोडीत काढूया संवेदनशील गतिशून्य मदनमस्त देह या थीमखाली आम्ही हा देखावा बनवलेला आहे. याच्या अंतर्गत जो आम्ही चित्र दिलेला आहे तर आपण एकीकडे कोलकाता प्रकरण घडलं म्हणजे डॉक्टरांवर अत्याचार झाला महिला डॉक्टरांवर, आणि एकीकडे बदलापूरमध्ये छोट्या लहान मुलींवर झालेला अत्याचार. हे प्रकरण वाटतं तितकं सोपं नाही आहे आणि ह्या प्रकरणानंतर सामाजिक जनक्षोभ जो उद्रेक झाला आणि तोच विषय आम्ही इथे मांडण्याचा प्रयत्न केला. हा विषय मांडताना अनेक बाबी आपल्या डोळ्यासमोर आल्या, समाजासमोर आल्या आणि वर्तमानपत्र, सोशल मीडिया याच्यावर खूप चर्चा रंगली. पण हा विषय घेताना हा नक्की विषय काय आहे, त्यासाठी शासन नक्की कसं खडबडून जागं झालं आणि त्यानंतर शासनाची सुरू झालेली सर्व समित्या असतील, CCTV camera असतील किंवा अजून बऱ्याचशा गोष्टी असतील, मुलांची सुरक्षितता, ह्या सगळ्या बाबी डोळ्यासमोर आल्या. पॉक्सो ॲक्टची चर्चा रंगू लागली सोशल मीडियावर आणि हा दाखवण्याचा छोटासा प्रयत्न चित्रातून असेल. आपण एकीकडे महिलांवर अत्याचार झाले किंवा कोणाहीवर अत्याचार झाले की फक्त मेणबत्त्या घेऊन उभ्या राहतो, त्या मेणबत्त्या न उभ्या घेता त्या स्त्रीला किंवा त्या मुलांना सुरक्षित वातावरणामध्ये जगू द्या आणि हा जगण्याचा हक्क त्यांना आहे. एक माणूस म्हणून, एक स्त्री म्हणून तिला आपण ज्याप्रमाणे देवी म्हणून मानतो तर तिला एक स्त्री म्हणून तिला जगू द्या. आणि ह्या स्वातंत्र्याच्या अमृतमहोत्सवी वर्षानंतरही या बाबी आपल्या ह्या भारतामध्ये घडतायत, ह्या महाराष्ट्रामध्ये घडायला लागलेल्या आहेत. त्या न होता त्याच्याही पलीकडे जाऊन आपण मुलांची आणि महिलांची सुरक्षितता कशा प्रकारे आपल्याला सांगता येईल, पॉक्सो ॲक्टचे निकष काय आहे, त्याची वैशिष्ट्ये काय आहे, ते समाजापर्यंत कशी सोप्या आणि साध्या पद्धतीने पाठवता येतील, त्यानंतर मुलांची लैंगिक शिक्षण याच्यावर भाष्य कधी होणार, चर्चा कधी होणार, अजून लपून छपून चाललेल्या गोष्टी या मुलांपर्यंत कशा साध्या पद्धतीने आणि पालकांच्या मार्फत समुपदेशन घडलं जाणार हे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही अंबिके कुटुंबियांनी केलेला आहे आणि भाविकांनी याचा भरपूर लाभ घेतलेला आहे गेल्या 4-5 दिवसामध्ये. त्यासाठी एक ऑडिओ क्लिप पण आम्ही जोडलेली आहे. सोशल मीडियावर याची व्हिडिओ, इन्स्टावर याची रीलसुद्धा आम्ही पाठवलेली आहे. त्याच्या माध्यमातून हा देखावा सामाजिक संदेशपर आणि प्रबोधनात्मक ठरत आहे. धन्यवाद.